नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. असदुलाबाद इनामी जमिनीबाबत लवकरच निर्णय, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा. शहरातील असदुलाबाद येथील इनामी जमिनीचा प्रश्न त्वरित मार्गी लावण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज मुंबईतील एका बैठकीत दिली. या बैठकीला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण नांदेड येथून सहभागी झाले होते. नांदेड शहरातील असदुलाबाद येथील इनामी जमिनीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण गेल्या काही काळापासून पाठपुरावा करत होते. याआधी त्यांनी तत्कालीन महापौर जयश्री निलेश पावडे यांच्या निवेदनानंतर राज्य सरकारला या प्रश्नावर तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली होती. त्याशिवाय गेल्या वर्षी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातही हा प्रश्न मांडून सरकारचे लक्ष वेधले होते. त्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणाचा अभ्यास करून शिफारस करण्यासाठी एका समितीची नियुक्ती केली होती. बीडचे त्यावेळीचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे समितीचे अध्यक्ष होते, तर महसूल उपायुक्त अनंत गव्हाणे आणि नांदेडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर हे समिती सदस्य होते. समितीने हैदराबाद इमाने व रोख अनुदान रद्द करण्याबाबत अधिनियम 1954 मधील तरतुदी व शासन राजपत्र 17 ऑगस्ट 2015 अन्वये केलेल्या सुधारणांच्या अनुषंगाने तरतुदी व सद्यस्थितीत बदलण्याची किंवा वगळण्याची कारण मीमांसा व संभाव्य परिणाम याचा अभ्यास करून अहवाल सादर केला होता. त्यानंतर माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण सातत्याने याचा पाठपुरावा करत होते. या पार्श्वभूमीवर आज मुंबई मंत्रालयात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठक बोलावली. या बैठकीला नांदेड येथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण तसेच ॲडव्होकेट निलेश पावडे सहभागी झाले होते.
जमीन असदुल्लाबादची जे पाठपुरावा करत आहेत, नेमका हा जमीनचा काय निकाल लागलेला विखे पाटील यांच्यासोबत
निकाल लागायचा आहे अजून नाही मदत असं आहे की
काय होती मदत मार्केटमध्ये मार लोकांना माहीत नाही, अजूनही लोक जमिनी खरेदी विक्री करत आहे पॉवर ऑफ अटर्नीवर, पण त्यांचं काय सांगणार?
हे जमिनी खरेदी विक्री व्यवहार जो आहे, जो मदत मास खिदमत मासच्या जमिनी, तो व्यवहार हा इलिगल व्यवहार आहे, कारण त्याला शासनाची परवानगी लागते. तर तो विषय शासनाच्या विचाराधीन होता आणि ज्या ठिकाणी शासनाने काल मिटिंग घेऊन मी स्वतः त्या ठिकाणी मांडलं की जर रेग्युलराईज करायचं असेल तर आजच्या रेडी रेकनरची प्राईस खूप जास्त होईल आणि लोकं काय पैसे भरणार नाहीत. ज्या दिवशी हा व्यवहार झाला, ज्या तारखेला, तो गृहीत धरून त्या दिवसाची रेडी रेकनरची प्राईस घेऊन त्याच्यावर 1% आकारावं, हे मी सूचित केलेलं आहे. आणि त्यामुळे त्याप्रमाणे निर्णय झाल्यास लोक आनंदाने पैसे भरतील आणि विषय संपेल तो.
नाही, ज्या पद्धतीने लेआउट टाकून त्याचा नजराणा भरणार आहे आम्ही, असं करून लोकांची फसवणूक करत आहे.
कोण
या लोक जे कुठे असतील इनामी जमीन ईदगावर, ईदगाहची जागा आहे एक ठिकाणी वाजेगावला, त्या ठिकाणी मदत महाज आहे, तर हा मदत महाज विकता येते काय?
काय काय
त्याची नजराणा भरून आम्ही
नाही नाही, सरकारच्या सरकारचं जे काही धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे पैसे भरूनच रेग्युलाइज होईल, परस्पर होऊ शकत नाही.
सर, असे अनेक दर्गाचे जागे आहे, ह्याच्यासाठी आपण आवाज उठवणार का जे इलिगल कब्जा करत आहे, जसं अर्धापूरला, भोकरला?
आवाज उठवायचा प्रश्न नाही. तसं असं आहे की ज्या ठिकाणी असं घडलं असेल त्या ठिकाणी घडू नये म्हणून तेवढी काळजी घ्यावी लागेल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.